आता या आजार जे आहे त्यापासून मुक्त होण्यासाठी काय चेकिंग व्हावी स्वतःमध्ये? जसं तुम्ही स्वमान दिलते त्याचा अभ्यास करा, पण लिटरली ह्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी पहिला आपल्याला हे माहीत तर व्हायला हवं की मला ह्याच्यामुळं हे झालंय, जसं तुम्ही सांगितलंय. पण काही लोक मानायलाच तयार होत नाही. माझा नाहीच आहे चिडचिडा नेचर, नाहीच आहे, तरी मला हे झालंय. मग अशा लोकांनी कसं चेक करावं?
कित्येक वेळा आपण बाहेर ह्या भावना व्यक्त करत नाही. म्हणजे मला राग आला तर मी बोलत नाही किंवा मी रागाने काही ॲक्शन नाही करणार, परंतु तोच राग कधी कधी आतल्यात कुढत राहणं या रूपानं पण व्यक्त होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
म्हणजे कुठल्याही विकाराच्या किंवा निगेटिव्हिटीच्या व्यक्त करण्याच्या काही एकच उपाय असतो असं नाही आहे, मार्ग असतो असं नाही आहे, अनेक मार्गांनी ते व्यक्त होत असतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग बाहेरून कित्येक वेळा आपण हे निगेटिव्ह इमोशन्स व्यक्त नाही करत, आपण स्वतःला कंट्रोल करतो, परंतु डीप आतमध्ये आपल्या जर आपण जाऊन चेक केलं की आपल्या भावना कशा असतात, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपण काय फील करतोय आतमध्ये, हे फार महत्त्वाचं असतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्या फिलिंगचेच तर व्हायब्रेशन्स बनतात ना.
बरोबर. मला एक्झॅक्टली असं विचारायचं आहे, समजा एखादी पर्सनॅलिटी आहे, त्याची बाहेर अशी इमेज आहे की तो खूप छान आहे, एकदम व्यवस्थित आहे, त्याचं बोलणं, वागणं, त्याला लोकांना हेल्प करणं, पण आतून तो खूप खाली आहे म्हणू, त्यामुळं त्याला डायबिटीज आहे, शुगर आहे, हे सगळे आहे, पण तो बाहेर दाखवत नाहीये. मग तो कधीच ह्यातनं बाहेर पडणार नाही ना. मला फ्रँकली माझा नेचर असा आहे, तुम्ही जसे आहात ते दाखवा. मला जर राग आला it's okay, मी रागवत आहे, पण जर ते तुम्ही जे म्हटला की आतमध्ये जर दाबून ठेवलं तर त्याचं खूप मोठा एखाद्या वेळेस अजून काही जास्त आजार होऊ शकतात ना. मग अशा लोकांना आपण काय सांगाल की त्यांनी कसं राहायला पाहिजे प्रॅक्टिकलमध्ये?
हा, म्हणून व्यक्तीनं नेहमी ट्रान्सपरंट राहिलं पाहिजे.
हम्म.
असं म्हणतात, तुम्हीही ऐकलं असेल की माणसाचं जीवन हे एका पोस्टकार्डसारखं असलं पाहिजे, अंतर्देशीय पत्रासारखं नव्हे.
हम्म. हम्म, हम्म.
अंतर्देशीय पत्र पॅक असतं, बंद असतं, आत काय लिहिलंय कळत नाही, पण पोस्टकार्ड कुणी वाचू शकतं.
येस येस पोस्ट हा राईट.
तसलं आपलं जीवन म्हणजे खुली किताब, कुणीही यावं आणि वाचावं.
हम्म, हम्म. हम्म,
जेवढा आपला हा स्वभाव असेल की आत बाहेर क्लीन आणि क्लिअर, जसं आत आहे तसंच बाहेर आहे, खायचे दात आणि दाखवायचे दात ज्याचे वेगळे नाही आहेत, तो व्यक्ती नेहमी निश्चिंत पण राहतो.
हम्म, हम्म. Yes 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 yes. हा, म्हणजे लोड येत नाही त्याला कुठला. हा ठीक आहे, मी बोलले, it's okay.
हा हा आणि मला काहीतरी दाखवायचं आहे जगाला, ही एक भावना नकोय.
हा.
मी जे आहे ते आहे. म्हणून आपण मागेही चर्चा केली होती की स्वतःला स्वीकारणं फार महत्वाचं आहे. जो व्यक्ती मी जो आहे जसा आहे, माझ्यात काही गुण पण आहेत, काही कमी कमजोरी पण आहेत, तर दोन्ही सहित स्वतःला स्वीकारतो तो जास्तीत जास्त निरोगी जीवन जगू शकतो.
Exactly. Yes, of course.
जसं आहे तसं राहणं.
खूपदा काय होतं, जसं तुम्ही म्हटलं की जसं आहे तसं राहणं, ट्रान्सपरंट राहणं, जे आहे ते दाखवणं, त्यामुळं लोकांना जी भीती असते ते मी म्हणते की माझी इमेज खराब होईल.
सगळ्यात मोठं कारण हे आहे, लोक काय म्हणतील, है ना.
हा. लोक काय म्हणतील, राईट. हा.
पण बघा, हा विचार करा की तुम्ही चांगलं केलं तरी आज लोक बोलणारे आहेत आणि तुम्ही चुकीचं केलं तरी लोक बोलणारे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आज समाज अशा स्थितीमध्ये आहे की त्यांना काहीतरी बोलण्यासाठी विषयच पाहिजे असतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, त्याच्या
चांगले करे तरी टाळ्या वाजवणार आहे, वाईट केलं तरी पाठीमागं बोलणारच आहेत.
हां, आणि चांगलं केलं तरी सुद्धा जर एखाद्याची मानसिकताच अशी असेल तुमच्यातले दोष बघण्याची, तर तुम्ही किती जरी चांगलं केलं तरी त्याच्यातून तो दोष बघणारच आहे.
हा. हम्म. हा, राईट. हम्म.
आणि तुम्ही किती जरी चांगलं केलं आणि तो नाही करू शकला तरी तेच म्हणतील की त्याच्याजवळ हे आहे, ते आहे, असं आहे, तसं आहे, मग त्याला करायला काय अवघड आहे, आम्हाला एवढ्या अडचणी आहेत.
जे तुम्ही आत्ता बोलला ना, मला त्याचं एक उदाहरण आठवतं. मी माझ्या एक फ्रेंड सोबत गेले होते एका लग्नामध्ये, एका रिसेप्शनमध्ये. इतकं वेल होतं ते सगळं, त्यांचं डेकोरेशन वगैरे सगळं. पण अगदी दूरची एक ते आमचे जवळचे कोणी रिलेटिव्ह होते, ते आले. आम्ही एन्जॉय करत होतो, आम्ही पाहत होतो सगळ्या गोष्टी. ते म्हटले सब अच्छा आहे, सगळं चांगलं आहे, असं आहे तसं आहे, पहिला बोलले. आणि अगेन तर परत ते दोष काढायला सुरुवात केली. कारण आम्ही त्या व्यक्तीचा स्वभाव पाहिलेला आहे, म्हणजे दूरचे रिलेटिव्ह आहेत पण तरी आम्ही पाहिलेलं आहे की कुठेही गेल्यानंतर दहा चांगल्या गोष्टी बोलतील आणि मग सुरू करतील सगळं निगेटिव्ह.
याचं कारण कुठेतरी सूक्ष्ममध्ये अहंकार असतो आणि आपल्यापेक्षा कुणीतरी वरचढ होतंय किंवा चांगलं करतंय तर हे त्या व्यक्तीला सहन होत नाही आणि म्हणून मग दोष बघण्याची एक वृत्ती निर्माण होते.
ओके. हम्म हम्म. हम्म. ओके.
म्हणून जसं आहे तसं स्वतःला ॲप्रिशिएट करतो ना जो, तो इतरांनाही ॲप्रिशिएट करतो.
हम्म. हम्म.
इथं स्वतःला तो व्यक्ती नाही ॲक्सेप्ट करू शकत, माझ्यापेक्षा कुणीतरी वरचढ होतंय, माझ्यापेक्षा कुणीतरी चांगलं करतंय, म्हणजे मग मी स्वतःला स्वीकारत नाहीये ना.
हम्म.
आणि मग स्वतःला मी जसं आहे तसं स्वीकारणं, it is okay, मीच सर्वश्रेष्ठ जगात असेन असं नाहीये, माझ्यापेक्षा पण असू शकतात.
हम्म. हम्म.
आणि यात काय चुकीचं आहे की माझ्यापेक्षा कुणीतरी चांगलं केलं?
असणारच आहे ना, it's a नॉर्मल थिंग.
हां, ते एखाद्या गोष्टीच्या बाबतीत वरचढ असतील, एखाद्या गोष्टीच्या बाबतीत मी वरचढ असेन, शेवटी प्रत्येक युनिक आहे ना.
हम्म.
तर इथंच आपल्याला अध्यात्म मदत करतं, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअलिटीमध्ये बघणं, युनिकनेस बघणं.
हम्म. साक्षी भाव परत.
हां.